देखिए, आज एक राज्याभिषेक हुआ है, Congress के प्रथम परिवार से एक राज्याभिषेक हुआ है। ये बट नेचुरल है। ये Congress पार्टी जो अपने आप को इंडियन नेशनल Congress कहती है, दरअसल ये एक परिवार की पार्टी है, इसमें कोई शक नहीं है। देखिए, एक बात आज तय हुआ है और हम बधाई देना चाहते हैं Congress पार्टी को, सार्वजनिक रूप से जिस प्रकार से Congress पार्टी ने राहुल गांधी जी जो उनके वर्तमान के अध्यक्ष हैं उनके नाकामी को घोषित किया है कि राहुल गांधी जी फेल हो गए हैं, इसलिए राहुल गांधी जी को अब प्रियंका जी जो उनके परिवार से ही है उनकी बैसाखी की आवश्यकता है। हर जगह से महागठबंधन में नकारे जाने के पश्चात बैसाखी परिवार से ही ढूंढा जा रहा है।
ज़्यादा उत्साहित हैं हम सब, बहुत ज़्यादा बहुत ज़्यादा खुशियाँ मना रहे हैं और ये बहुत ज़्यादा अच्छी खबर है हम सब कांग्रेसियों के लिए. जाहिर तौर पे उनका हस्तक्षेप जहाँ भी रहा है वहाँ पर हमें बेहतर रिजल्ट्स मिले हैं और राहुल गांधी जी हमें फ्रंट से लीड कर रहे हैं पूरे देश भर में. तो प्रियंका जी अगर यूपी में लगेंगी तो बहुत अच्छा, हमें यूपी में भी बहुत अच्छा रिजल्ट मिलेगा, मुझे ऐसा पूरा भरोसा.
हम एक महिला होने के नाते उनके राजनीति में प्रवेश का और Congress पार्टी में बड़े पद दिए जाने का स्वागत करते हैं। इससे उत्तर प्रदेश में सपा बसपा और Congress के बीच में दूरियां भी बढ़ेंगी।
आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी जाणार आहोत आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. रामराजे, आता Priyanka Gandhi सरचिटणीस पदावरती नियुक्ती त्यांची झालेली आहे, त्यानंतर अनेक प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. एकूणच सध्या Congress मध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळते आणि तसंच राहुल गांधी यांनी असं शक्तीनिशी लढू उत्तर प्रदेशात असंही सांगितलेला विश्वास व्यक्त केलेला आहे.
बिलकुल महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक जो आहे तो राहुल गांधी यांच्यातर्फे लगावण्यात आलेला आहे आणि Priyanka Gandhi यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे महासचिव या पदी. Congress मध्ये आनंदाचा वातावरण आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नेते आणि प्रदेश Congress चे सचिव पण आहेत मोहन जोशीजी, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं त्यांच्यासाठी ही नियुक्ती किती महत्त्वाची आहे. मोहन जोशीजी, मला सांगा अगोदर की Priyanka Gandhi राजकारणामध्ये येणार, सक्रिय राजकारणामध्ये येणार, वारंवार चाललं होतं, परंतु अखेर पूर्णविराम मिळालेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
आजचा दिवस 23 जानेवारी हा भारतीय राष्ट्रीय Congress च्या इतिहासामध्ये एक सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असा दिवस आहे. या देशातील लाखो तरुण आणि Congress चे ज्येष्ठ कार्यकर्त्यांची गेल्या अनेक दिवसाची ही मागणी होती की आदरणीय प्रियंकाजींना Congress संघटनेमध्ये महत्त्वाचं पद द्यावं. सोनियाजी ज्यावेळेला Congress च्या अध्यक्ष होत्या त्यापासून ज्या ज्या वेळेला Congress चे महाअधिवेशन व्हायचे त्यावेळेला देशातील सर्व Congress जण ही मागणी करत होते. मी अखिल भारतीय Congress महासमितीचे अध्यक्ष आदरणीय खासदार राहुल गांधी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज देशातील लाखो Congress कार्यकर्त्यांची जी इच्छा होती मनातली ती पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
पण राहुल गांधी जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा पण राहुल गांधीचं एवढंच मनापासून अभिनंदन कार्यकर्त्यांनी केलं होतं का? कारण आता कार्यकर्त्यामध्ये उत्साह दिसून येतोय, राहुल गांधी की Priyanka Gandhi?
ज्या वेळेला अखिल भारतीय Congress महासमितीची सूत्र आदरणीय राहुल गांधीजींनी स्वीकारली होती त्यावेळेस सुद्धा देशातील सर्व Congress कार्यकर्त्यांनी जल्लोषाचं वातावरण केलेलं होतं. राहुल गांधींच्या वेळेला जे जल्लोषाचं वातावरण होतं तेच वातावरण आज प्रियंकाजीच्या बाबतीत सुद्धा आहे. आणि या देशाचं Congress ला एक नवी संजीवनी देण्यासाठी आणि विशेषतः 2019च्या लोकसभाच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या देशातील जो मतदार आहे तो बहुसंख्येने तरुण मतदार आहे आणि या तरुणांना जे नेतृत्व हवं होतं ते आज राहुल गांधी आणि प्रियंका गांधींचं नेतृत्व आहे आणि त्यामुळे आज Congress च्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
कोणते गुण दिसतात? इंदिरा गांधी प्रमाणे त्या आक्रमक आहेत का आणि काय गुण आहेत त्यांचे की ज्याचा पक्षाला फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
असे की इंदिराजींचं जसं व्यक्तिमत्व होतं त्याच पद्धतीने Priyanka गांधींच्या बाबतीत Congress च्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक बऱ्याच दिवसापासूनची ही इच्छा होती की प्रियंकाजींचं सुद्धा एक नेतृत्व असेल, त्यांचं व्यक्तिमत्व असेल, त्यांचं भाषण असेल, या सर्व क्षेत्रामध्ये पूर्ण छाप ही इंदिराजींची प्रियंकाजीमध्ये दिसते आणि निश्चितपणे Congress च्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
बरोबर.
आणि एक विश्वास
एक म्यानमध्ये दोन तलवारी कशा असणार? एका म्यानमध्ये दोन तलवारी कशा असतील?
असे Congress मध्ये ही परंपरा ज्यावेळेला Congress ची स्थापना झाली आणि आज 135 वर्षाचा इतिहास आम्ही ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला Congress ला अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांनी नेतृत्व दिलेलं आहे.
हम्म
ह्याच्यापूर्वी सुद्धा अनेक नेते यांनी Congress ला नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळे एका म्यानामध्ये दोन तलवार वगैरे हा असा काही मुद्दा नाहीये.
हम्म हम्म
नाराज झालेले जुने कार्यकर्ते पुन्हा येतील का?
असे की राहुलजींच्या नेतृत्वाखालीच Congress मध्ये पुन्हा एक नवीन जोशाचं वातावरण झालं होतं. 3 राज्याच्या ज्या निवडणुका जिंकल्या हे त्या यशाचं गमत हे आदरणीय राहुल गांधींचं नेतृत्वातच होतं.
बरोबर.
मोदीसमोर सक्षम पर्याय आहे असं वाटतंय का?
अगदी अगदी
आज देशामध्ये तरुणांना
अगदी रामराजे, एकूणच यशाचं गमक निर्माण होऊ शकतं. धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल.